आजचा अभंग आहे. मोहऱ्याच्या संगे सूत नव्हे आगी जोगे, नाही तरी त्याचे भक्ष काय सांगणे ते साक्ष। स्वामीची या अंगे रूप नव्हे कोण जोगे, तुका म्हणे खोडी देवमणी नेदिती दडी। याचा अर्थ आहे, मोहऱ्याला सूत गुंडाळून तो अग्नीत टाकला तरी त्या मोहराच्या संगतीने सूत जळत नाही, नाहीतर सूत हे अग्नीचे भक्ष्य आहे हे सांगायला कोणाची साक्ष लागत नाही. त्याप्रमाणे माझा स्वामी विठ्ठल यांच्या संगतीने माझी वृत्ती इतरांसारखी संसारी होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, घोड्याला एक देवमणी असला म्हणजे इतर सर्व खोडी त्यामुळे दडून जातात. हरिभक्तांच्या संगतीने जीवांचे केवढे हित होते याचे वर्णन या अभंगात आहे. हरिभक्तांच्या संगतीमध्ये त्यांच्या आदेशानुसार आपण जर जीवन व्यतीत केले तर आपणाला कलियुग आणि काळ यांची बाधा होत नाही आणि भौतिक जगाच्या बंधनातून कालांतराने आपली पूर्णपणे मुक्तता होऊ शकते. इतर जीव जे पूर्णपणे भौतिक इंद्रिय तृप्तीमध्ये रममाण असतात त्यांना केवळ अंततः दुःखच भोगावे लागते, कारण ते भगवंतांच्या मायाशक्तीला शरण गेले आहेत. ही मायाशक्ती अभक्तांसाठी पार करणे अतिशय कठीण आहे, पण भक्तांसाठी अतिशय सुलभ बनते, कारण ते हरिभक्तांच्या आणि भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेतात. भगवान श्रीकृष्ण सांगतात, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायाम एताम तरन्ति ते। अर्थात तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती ही अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. येथे गुण याचा एक अर्थ आहे दोरी. बद्ध जीव तीन गुणांच्या दोरीने बांधले जातात, त्यातून केवळ हरिभक्त आणि भगवंतच सुटका करू शकतात. जसे मोहऱ्याला गुंडाळलेले सूत जळत नाही, त्याचप्रमाणे ज्याने हरीचा आश्रय घेतला आहे असा जीव भौतिक बंधनाने जळत नाही. जय हरी विठ्ठल.